अहिल्यानगरच्या शासकीय पॉलिटेक्निकल कॉलेजमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला असून पुन्हा एकदा मुली सुरक्षित नसल्याची घटना समोर आली आहे. अहिल्यानगरच्या शासकीय तंत्रनिकेतन कॉलेजमधील वर्कशॉप मॅनेजमेंटचे काम पाहणारे अमित खराडे या नराधमाने कॉलेजमधील काही विद्यार्थिनींचे वर्ग मित्रांसोबत एकत्र बसलेले फोटो काढले आणि त्यातील काही विद्यार्थिनींना कॉलेजच्या वर्कशॉपमध्ये बोलवून स्वतःच्या मोबाईलमध्ये काढलेले फोटो दाखवून हे फोटो तुमच्या विभाग प्रमुखाला दाखवले तर परीक्षेला बसण्यासाठी अडचण येऊ शकते असा दम देऊन यातून मार्ग काढायचा असेल तर माझ्या जवळ बसा असं म्हणत एका अल्पवयीन विद्यार्थिनीचा हात हातात घेऊन मी तुला परीक्षेला बसू देणार नाही असं सांगत कॉलेजच्या गोडाऊनमधील अडगळीच्या जागी बोलून घेतले आणि पुन्हा मला जवळ चिटकून बस असे सांगत फिर्यादी अल्पवयीन विद्यार्थिनीचा हात पकडून तिच्या शरीरावर लज्जा उत्पन्न होईल असे हात फिरवून विद्यार्थिनीला त्रास देण्यास सुरुवात केली. हा प्रकार अमित खराडे याने कॉलेजमधील अजून एक अल्पवयीन विद्यार्थिनी सोबत केला होता. ही घटना त्या दोन अल्पवयीन विद्यार्थिनींनी आपल्या मैत्रिणीला सांगितल्यानंतर त्या तिसऱ्या मैत्रिणींनी थेट एकशे बारा नंबरला फोन करून घडलेली हकीकत सांगितली. ही घटना समजताच कोतवाली पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी धाव घेत नराधम अमित खराडे याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर अल्पवयीन विद्यार्थिनींच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अमित खराडे यास पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
अहिल्यानगर शासकीय तंत्रनिकेतन गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज येथील प्रथम वर्गात प्रथम वर्षातील वर्गात शिकणारी एक मुलगी, तिला त्याच कॉलेजमधील मॅनेजमेंटमध्ये काम करणारे, वर्कशॉप मॅनेजमेंटचं काम पाहणारे अमित खराडे या आरोपीने सदर मुलीला तिचा मित्रमैत्रिणींसोबत बसलेला फोटो तिला दाखवला. सदर फोटो मी तुमच्या एच ओ डींना दाखवल आणि तुला त्यानंतर कॉलेजमधून काढून टाकतील, तुला त्रास होईल, तुला परीक्षेला बसू देणार नाहीत, अशा प्रकारची धमकी देऊन तिच्यासोबत शारीरिक जवळीक आणि लैंगिक हमला केला. गंभीर स्वरूपाचा लैंगिक हमला केलेला आहे. आणि सदर प्रकार सदर आरोपीने आणखीन सदर फिर्यादीचीच एक मैत्रीण तिच्यासोबतही केलेला आहे. तर सदर दोन मुलींनी याबाबत सांगितलं आहे की आरोपींनी त्यांचा लैंगिक छळ केलेला आहे. तर या अनुषंगाने सदर मुलींनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधल्यानंतर तात्काळ त्यांच्या फिर्यादीची दखल घेऊन आपण पोक्सो ॲक्ट कलम आठ दहा बारा प्रमाणे गुन्हा दाखल करत आहोत. सदर आरोपी ताब्यात आहे. आरोपी अटक करून पुढील कारवाई करत आहोत.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.